सुप्रभात मित्रांनो, आता आपण आलेलो आहे श्री भगवती देवी मंदिर माडबन इथे. आता जाऊन देवीचं दर्शन घेऊया.
मित्रांनो, पावसाचं किती छान लाकडी बांधकाम आहे कौलारू मंदिर. तर आता आपण दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, रत्नागिरीच्या मूर्ता देवीचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. खूप छान पाषाणातली मूर्ती आहे. तर मित्रांनो, आता मूर्ता देवीचं दर्शन तर झालेलं आहे. आता आपण जाऊया अंजनेश्वर देवाच्या दर्शनासाठी.
भाऊ बहीण ना आपली भरत दुर्गा देवी.
आपल्या भराणीचं मंदिर तिथे आहे.
हा.
तर मित्रांनो, पाहू शकता किती सुंदर बांधकाम आहे मंदिराचं. कौलारू मंदिर आहे.
येतोय.
तर मंदिराच्या परिसरात असे छान झाडं लावलेली आहेत कुंडीमध्ये, त्याच्यामुळे मंदिराचं रूप अजूनच छान दिसतंय. मी पाहिलेलं आतापर्यंत सर्व कोकणातलं एक असं सुंदर मंदिर आहे. खूप मन भारावून जातं या परिसरात आल्यावर.
गोखल्यांगडे हा गोखल्यांगडे दिली आहेत बनवायला कोल्हापूरच्या.
बन आता ते कळस तिकडेच बनवलेला आहे.
गोखल्यांगडे बनवलेले आहे, माहिती आहे मला.
तर मित्रांनो, इथे बाजूला काळ भैरवाचं मंदिर सुद्धा आहे. तिथेही तुम्ही दर्शन घेऊ शकता काळ भैरवाचे.
तर मित्रांनो, कधी इथे आला तर इथे भक्त निवासाची सोय पण केलेली आहे मंदिराच्या. अजून बाजूला बांधकाम चालू आहे. मित्रांनो, पाहू शकता मंदिर आपल्याला मागच्या साईडने खूप सुंदर मंदिर आहे. कधी तुम्ही या रत्नागिरीच्या राजापूर पट्ट्यात आला तर या मंदिराला नक्की व्हिजिट करा. विहीर सुद्धा आहे.
तर मित्रांनो, आता अंजनेश्वर दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊया राजापूरच्या गंगेचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही पण या व्हिडिओद्वारे गंगे माताचे दर्शन घेऊ शकता आणि जमल्यास नक्की विजिट द्या आपल्या राजापूरच्या गंगेला. साधारण तीन महिने तरी असेल, म्हणजे जूनपर्यंत तरी राहिली गंगा. तर तुम्ही प्लॅन बनवून येऊ शकता. आता सध्या आज पालखी असल्यामुळे गर्दी गर्दी आहे, नाही तर शनिवार रविवार सोडून आलात तर एवढी गर्दी तुम्हाला भेटणार नाही.
मित्रांनो, राजापूरच्या गंगेचं दर्शन घेऊन नंतर घरी आलो, जेवलो आणि थोडा आराम केला. आणि आता संध्याकाळी आपण चाललोय होळीच्या समुद्रावर. तर कोकणातले असं एक शांत समुद्र आहे, तिथे जास्ती कोणी नसणार, पर्यटक इकडे कमीच आहे इकडे.
तर मित्रांनो पाहू शकता तर छान सनसेटच्या टायमावर आपण समुद्रावर आलेलो आहे. होळी या गावचा समुद्र आहे. मालवणी भाषेत त्याला पुळण बोलतात.
पूर्णिमा
पुळणीवर आलेलो आहे. रुपालीच्या भाषेत बोलायला गेलं तर
त्या हेळेवर.
बघू शकता सर्वीकडे अशी सुरूची झाडं आहेत. मस्त आणि छान समोरच समुद्र आहे. तर आम्ही राहिलोय त्या काकांच्या घरापासून एक पंधरा मिनटं वॉकिंग आहे. मस्त आणि शांतता आहे. समुद्राचा आवाज, लाटांचा आवाज इकडे लांबपर्यंत येतोय. फायनली आपण पोचलेलो आहे. मस्त शांत आहे समुद्र. आमच्याशिवाय कोणच नाही इकडे. आता एकही माणूस नाही. शांत खाली बीच फक्त या कोकणातच तुम्हाला पाहायला भेटेल. वाळू पळू शकता, थोडीशी काळसट आहे.
मागे अशी सुरूची झाडं लाईनीत. त्या साईडला डोंगर आहे आणि तिकडे पुढे कुवेशी गाव आहे आणि इकडे होळी गाव आहे. तर मित्रांनो, आता आमचा मी टाईम आहे. मुंबईच्या रोजच्या त्या दगदग जिंदगीपासून थोडंसं लांब इकडे मस्त समोर समुद्र आणि मागे पाहू शकता सुरूची झाडं. आणि आता मस्त सनसेट होतोय, तो असा डोळे भरून पाहणार आहे आता. तर म्हणजे कसं वाटतंय?
खूप छान.